मंदिराचा वाद, वेगवेगळे त्याचे मुद्दे आहेत. काय नेमकी भूमिका?
नाही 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 एक लक्षात घ्या, मी त्याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचा विषय, ही बैठक लागली कशामुळे, ही बैठक का लागली? इथं आव्हाड आले, जितेंद्र आव्हाड आले आणि त्यांनी म्हणलं की बाबा ही कळस उतरवल्याला, ही मंदिर पाडलेलं तुम्हाला चालणार आहे का? तर मग त्यावेळेस तातडीनं तिथले तुळजापूरचे जे स्थानिक आमदार आहेत राणा पाटील ह्यांनी तातडीनं सांगितलं की हे षडयंत्र आहे. पहिल्यांदा सांगितलं ही षडयंत्र आहे आणि या षडयंत्राचा खुलासा करण्यासाठी आशिष शेलारजींनी त्या ठिकाणी बैठक घ्यावी आणि ह्याचा खुलासा करावा, अशा पद्धतीची मागणी आणि त्या मागणी करणारं पत्र आमदारांनी राणा पाटलांनी त्या ठिकाणी आशिष शेलारांना दिलं. आता ती पत्र दिल्याच्या नंतर माझ्या निदर्शनास असं आलं की स्वतः राणे पाटलांनीच काय म्हणलेत,
ते आपण आता हाती घेतलेलं आहे. गेल्या सहा महिन्यांपूर्वी ची निविदा प्रक्रिया होऊन काम सुरू झालेलं आहे आणि मंदिराचं काम करत असताना पूर्ण मंदिर जे आहे ते आपल्याला उतरावं लागणार आहे शिखरासकट. पूर्ण मंदिर जे आहे ते आपल्याला उतरावं लागणार आहे शिखरासकट. पूर्ण मंदिर जे आहे ते आपल्याला उतरावं लागणार आहे शिखरासकट.
आता ही पत्रकार परिषद विधान भवनाच्या पुढे जी मीडिया आहे त्या मीडियाच्या पुढे जाऊन त्यांनी हे वक्तव्य केलं आणि त्यांनी स्पष्ट सांगितलंय की जीर्णोद्धार करायचा आहे आणि ते जे मंदिर आहे ते आपल्याला शिखरासकट उतरावं लागणार आहे. आता ही स्टेटमेंट केलंय कुणी? त्यांनी स्वतःच केलंय आणि त्या स्टेटमेंटचा आधार घेऊन जितेंद्र आव्हाडांनी ते आंदोलन केलं तर हे म्हणते षडयंत्र आहे आणि ती षडयंत्र आहे म्हणून त्याचा खुलासा करायला कुणाची वेळ घ्यायची? सांस्कृतिक कार्यमंत्र्याची, त्यासाठी बैठक. मग नेमकं बुद्ध बुद्धीची दिवाळखोरी कुणाची झाली, कुणाचं डोकं भांजाळल्यासारखं झालंय ही विचारणं. म्हणून मी ही ही जी आहे ही मुद्दा मी सन्माननीय आशिष शेलारजींना पाठवला आहे. ही तुमच्याच आमदारांनी केलेलं स्टेटमेंट आहे आणि हे जर षडयंत्र असेल मग ही षडयंत्रकारी कोण आहे ती शोधा.
ते विश्वस्त आहेत.
मिटिंगच्या अनुषंगाने वेगवेगळे मिटिंगच्या अनुषंगाने वेगवेगळे तीन पत्र निघाले. त्याच्यामध्ये एक वेळेस तुमचा उल्लेख होता, एक वेळेस तुमचा उल्लेख नव्हता दोन पत्रामध्ये.
नाही नाही, सगळ्यात पहिल्यांदा पत्र निघाल्याच्या नंतर त्याच्यात माझा आणि पालकमंत्री महोदयाचा उल्लेख नव्हता. तुम्ही सगळ्यांनी बातम्या केल्याच्या नंतर परत माझं आणि पालकमंत्री महोदयाचं नाव त्याच्यात आलं आणि तिथून पालकमंत्री महोदय आणि मी हिथं प्राधिकरणाची बैठक घेतली नाही तोपर्यंत संध्याकाळपर्यंत परत आमचं नाव त्या बैठकीतनं कमी करण्यात आलं. पण माझा मुद्दा हा आहे की आम्ही खासदार असू किंवा सरनाईक साहेब पालक पालकमंत्री आहेत, आमदार आहेत, मला वाटतं ही संविधानिक पद आहेत आणि ही संविधानिक पद असताना त्या पदाचा अशा पद्धतीनं अवमान करायचा अधिकार कुणालाही दिलेला नाही, ते अवमान होऊ नये इतकीच आमची अपेक्षा आहे. आणि अशा पद्धतीनं जर तीन तीन पत्र एका ऑफिसचे निघत असतील तर त्याच्याही बद्दल खंत मी आशिष शेलारजींना बोलून दाखवली. आणि मुळात जी बैठकच ज्या गोष्टीसाठी आहे त्याचं मूळच हे आहे, मग अजून काय शोधणार आहेत? आणि मी आशिष शेलारजींना विनंती केली आहे की तुळजापूर प्राधिकरणाच्या माध्यमातून जो काही शहराचा त्या मंदिराचा विकास त्या ठिकाणी आपण करणार आहात. तो विकास करत असताना तिथल्या स्थानिक नागरिकांना, तिथल्या स्थानिक पुजाऱ्यांना, तिथल्या स्थानिक व्यावसायिकांना, ज्याचं अर्थकारण त्या मंदिरावर अवलंबून आहे, या सगळ्यांना विश्वासात घेऊन, त्यांना सोबत घेऊन त्या ठिकाणी हा विकास करावा अशी विनंती मी आशिष शेलारजींना केली आहे. आणि त्याच्यासाठी एक जनसुनावणी तुम्ही मंत्री म्हणून तुळजापूर शहरामध्ये घ्या, लोकांच्या व्यथा ऐकून घ्या आणि त्यांच्या व्यथा ऐकून घेऊन त्याच्यावर उत्तर देऊन तुम्ही निश्चितपणे विकास करा.
नाही, स्वस्थ आहेत आणि मंदिर पाडण्याचा निर्णय ते स्वतः घेऊ शकत नाहीत ना.
अरे मग ही घेऊ शक मला काय म्हणायचंय, जी तुम्ही करू शकत नाहीत हा मुद्दा कोण निर्णय घेऊ शकतंय किंवा घेऊ शकत नाही ह्याच्याबद्दल नाही.
मंदिर ट्रस्ट आहे, पुरातत्व विभाग आहे.
हा मुद्दा काय आहे? षडयंत्र.
दादा एक मिनिट.
म्हणजे जितेंद्र आव्हाड जर म्हणले की हे शिखर पाडलेलं चलतंय का, तर ती षडयंत्र. आणि तीच माहिती राणा पाटील स्वतः येऊन, आता ही तुम्ही काय ऐकलं, तुम्ही त्यांना विचारलं का की बाबा रे तुम्ही येऊनच पत्रकार परिषदेत असं सांगितलं होतं की मंदिर आम्ही शिखरासकट खाली उतरवणार आहेत आणि आता तुम्ही सांगताय की हे षडयंत्र आहे, मग तुमचं डोकं ठिकाणावर आहे का, असं तुम्ही त्यांना विचारावं अशी माझी विनंती आहे.